नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा 6वा श्लोक. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. अरे महाबाहो अर्जुना, निष्काम कर्मयोगाशिवाय कर्मसन्यास प्राप्त होणं दुष्कर आहे. कर्मयोगी मुनी ईश्वर स्वरूपाचं मनन करून अल्प काळात मोक्षप्राप्ती करून घेतो. जे स्थान सांख्य मार्गानं जाणाऱ्यांना प्राप्त होतं तेच स्थान कर्मयोग्यांनाही प्राप्त होतं. हे जरी भगवान श्रीकृष्णांनी याआधी सांगितलं असलं तरी ते स्पष्ट करतात की कर्मसन्यासाच्या मार्गावर जाणाऱ्यांना देखील आधी कर्मयोगाचं पालन करावं लागतं आणि तसं केल्यानं त्यांना मोक्षप्राप्ती देखील लवकर प्राप्त होते. परंतु कर्मयोगाच्या मार्गावर जाण्यासाठी कर्मसन्यास घ्यावा लागत नाही. त्यासाठी निष्काम कर्म करणं म्हणजेच फळाची अपेक्षा न करता आपली कर्म करत राहणं आणि इतरांच्या हितासाठी ती करणं हेच त्या मार्गावर चालताना करावं लागतं. संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, जो युक्तिपंथे पार्था चढे मोक्ष पर्वता, तो महासुखाचा निमथा वहिला पावे. येरा योग स्थिती जया सांडे, तो वायाची गा हव्यासी पडे, परिप्राप्ती कही न घडे संन्यासाची. म्हणजे कर्तृत्वाभिमान आणि फलासक्ती टाकून ईश्वरार्पण बुद्धीनं केलेलं काम हाच खरा मुक्तिपंथ आहे. त्या मार्गानं जो मोक्षरूपी पर्वतावर चढतो तो महासुखाच्या म्हणजेच ब्रह्मसुखाच्या शिखरापर्यंत अतिशय त्वरेनं जातो.
निष्काम कर्मयोगाचं अनुष्ठान न करता जे ती कर्मनिष्ठा टाकून देतात आणि संन्यास मार्गाच्या हव्यासाला बळी पडून त्याचा अवलंब करायला जातात, त्यांना संन्यासाची प्राप्ती होत नाही. आणि अर्थातच कर्मयोगही त्यांनी आधीच सोडून दिलेला असल्यामुळं त्यांना दोन्हींचंही स्थान प्राप्त होत नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.